मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतात, एक अपंग कर्मचारी भगिनी आपल्या उपोषणकर्त्या बांधवांना जुन्या पेन्शनच्या या सुरू असलेल्या पाचव्या दिवशी उपोषणाला भेट देण्यासाठी इथे आलेले आहेत. खरंच म्हणजे जरी आपले पेन्शन फाउंडर इथे बसलेले असले तरी त्याचं जे शल्य आहे, त्याचं जे वेदना आहे, या महाराष्ट्रभरातील पेन्शन फायटरला आपल्याला बघायला मिळतात आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी या भगिनी इथे आलेल्या आहेत. आपण बघू शकतात, हे वर्धा येथील उपोषण स्थळ. आज आमरण उपोषणाचा हा पाचवा दिवस. गेल्या दोन दिवसापासून आपल्या उपोषणकर्त्यांनी पाणीसुद्धा त्यागलेलं आहे. आज अतिशय गंभीर परिस्थिती आहे. महाराष्ट्रभरातील हजारो कर्मचारी आपण इथे बघू शकतात उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा आक्रोश हा शासनाविरुद्ध मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन, हे उपोषण इथे सुरू आहे. महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून वर्धा येथे हे उपोषण सुरू आहे. सरकारला एकच म्हणणं आहे की U P S, N P S, G P S नावाचं कोणतेही पेन्शन पर्याय आम्हाला न नको आहे. सरसकट एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजनाच आपण लागू करावी, परंतु शासन ऐकायला तयार नाही आहे. गेल्या पाच दिवसापासून शासनाचा एकही प्रतिनिधी एकही प्रतिनिधी इथं अधिकृत चर्चेसाठी आलेला नाही आहे. हे अतिशय खेदाची आणि असंवेदनशील गोष्ट आहे. आपण बघू शकतात उपोषणकर्त्यांचे जे हाल आहेत ते बघवत नाही आहे. आतापर्यंत पाच उपोषणकर्ते हे हॉस्पिटलाइज झालेले आहेत, परंतु बाकीचे उपोषणकर्ते अजूनही उपोषणावर ठाम आहेत, जलपाण्यावर जलत्यागावर ठाम आहेत. महाराष्ट्रातील तमाम अठरा लाख कर्मचारी इथून सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून हे सर्व बघत आहे. आणि आज आजच्या दिवशी या वर्धा नगरीमध्येही पेन्शनमय झालेली आहे. धन्यवाद. एकच मिशन, जुनी पेन्शन.
हॅलो, यशवंत कनिष्ठ महाविद्यालय, वायगाव निपाणी.